ते एक गोष्ट तुम्हाला सांगण्याच्यासाठी मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे की एक चूक माझ्याकडनं झाली पाच वर्षाच्या भूमीची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही जाहीर सभा घेतल्या लोकांनी माझा संदेश स्वीकारला आम्ही त्यांना पाठिंबा दिला त्यांना खासदार केलं आणि गेले पाच वर्षाचा त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर माझ्या मनात अस्वस्थता होती की कधी ते जावं आणि आमदार सांगावं की आमच्याकडून चूक झाली ही चूक होणार कधी होणार नाही आणि ती चूक आता दुरुस्त करायची आहे आणि ती चूक दुरुस्त करण्याच्यासाठी ज्याचं सार्वजनिक जीवन आणि व्यक्तिगत जीवन हे अत्यंत स्वच्छ आणि शेवटच्या माणसाच्या हिताचा विचार करणार अशा वरणचा वानखेडेंना मोठ्या वर्षांनी तू विजय करा हे सांगण्याच्यासाठी या ठिकाणी आज देशाचे हेतू स्वता दोन साहेबांचा